राज्यातील काही अदृश्य शक्ती राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावर दावा करत असून यामुळे आपल्याला काहीही फरक पडणार नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला तुतारी चिन्हासोबत पिपाणी चिन्हावर अपक्ष उभे करून आपल्या पक्षाच्या उमेदवारांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा काहीही परिणाम झाला नाही. उलट आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले, कारण जनतेने नेता हाच आपला पक्ष म्हणून काम केले, म्हणून चांगला निकाल हाती आला, असं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. पुण्यात एका कार्यक्रमानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला खासदार सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिले. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे शरद पवार त्याचे संस्थापक आहेत, मात्र अदृश्य शक्तींनी ते काढून इतरांना दिलंय. याबाबत न्यायालयात सुनावणी चालू आहे. निकाल लागेपर्यंत राष्ट्रवादी शरद पवार गटाला चिन्ह दिलंय, त्याच्याप्रमाणे दुसऱ्या गटाला नवीन चिन्ह देण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
क्राईम वाढलाय हे रोज चॅनल्सद्वारे दिसतंय आणि केंद्र सरकारचा डेटा, आता महाराष्ट्रात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आहे, सातत्याने क्राईम वाढतोय. हा डेटा माझा नाही आहे, केंद्र सरकारचा डेटा आहे आणि चॅनल्स आणि वर्तमानपत्रात रोजच दिसतंय. त्याच्यामुळे बदनाम करायचा विषय नाही आहे. माझी विनंती आहे, महाराष्ट्र सरकारने आणि गृह मंत्रालयाने थोडंसं गांभीर्याने त्यांची कामं घ्यावी.
काही जागा वाटपासंदर्भात काही निर्णय झाला का? 100-100 जागा आणि 84 जागा.
हा फॉर्म्युला मी तुमच्या चॅनलवर पाहिला.
ताई, जो सुनावणी सुरू आहे, तर आपल्याकडून मागणी करण्यात आलेली आहे की जे पक्षाचं चिन्ह आहे ते आधीचं घड्याळ असेल, जे त्या बाजूला असेल किंवा आताचं जे
नाही, आम्हाला नवीन दिलंच आहे चिन्ह.
दिलं. नक्की मागणी काय केली आणि
आणि आमची मागणी आहे की आणि पहिल्यांदा करत नाही आम्ही, ही अनेक वेळा आम्ही, पहिला मॅटर is सबज्युडिस, त्याच्यामुळे मी खूप लिमिटेड बोलणार आहे, कारण का मॅटर is सबज्युडिस. एक दुसरं की माझा लिमिटेड पॉईंट सांगते की ही मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली नाही, ही मागणी आम्ही अनेक वेळा केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आहे, ते फाउंडर मेंबर आहेत आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे फाउंडर मेंबर सगळे निर्णय घेतात आणि प्रेसिडेंट जे कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आहे पक्षाच्या. आता दुर्दैवाने अदृश्य शक्तींनी आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला दिलेलं आहे. आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंडपर्यंत जाईस्तोवर दोन्ही बाजू ज्या लढतायत, म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे, तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आणि आमची ही पहिल्यांदा मागणी केलेली नाही, आम्ही अनेक वेळा ही मागणी केलेली आहे, कारण का अनेक वेळा कन्फ्युजन होतं. याचा कन्फ्युजनचं मी उदाहरण तुम्हाला देते की एक 10 दिवसापूर्वी तुमच्याच चॅनलवर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पार्लमेंटमध्ये ऑफिस देण्यात आलं तेव्हाही तुम्ही बघितलं काय होतं. जर ह्या देशामध्ये संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे. हेच जर पार्लमेंटमध्ये होत असेल तर तुम्ही विचार करा, मायबाप सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही. हे दुर्दैव आहे की जे आधीचं चिन्ह जे आदरणीय पवार साहेबांचंच होतं ते अदृश्य शक्तीने चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतलं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्ह आम्हाला देण्यात आलं. तुतारी वाजवणारा माणूस.
ताई, हा निर्णय निवडणुकीच्या आधी होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, आमची अपेक्षा आहे की आमच्यावर अन्याय होऊ नये. आता तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली, किती सीट मतं घेतली, कारण का त्या फॉर्ममध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं, तिथे ते चिन्ह होतं, जे चुकीचं आहे ना. आमच्यावर अन्याय आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये पारदर्शकप्रमाणे संविधानाप्रमाणे हा देश चालला पाहिजे, पण आमच्यावर सातत्याने अदृश्य शक्ती अन्याय करते. मग दिंडोरीची सीट असेल, बारामती, जिथे जिथे आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढला, आमच्या विरोधात ती पिपाणी हे चिन्ह ते देत होतं. आमचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे.
ताई, धारावीमध्ये तणाव पाहायला मिळतोय.
काही राज्यात अनेक ठिकाणी दंगल सुरू आहेत, अनेक ठिकाणी दंगल सुरू आहेत.
एक मिनिट, तुम्हाला विचारायचं होतं अजून काय?
ताई, ताई, ताई,
नाही, थांबा एक मिनिट. हे
मधल्या काळामध्ये.
ताई.
केसबद्दल विचारताय तुम्ही?
नाही, धारावी नाही, धारावीचाच प्रश्न आहे.
धारावी सागर.
धारावीमध्ये तणाव निर्माण झालाय, महानगरपालिकेच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली.